नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजलेत सकाळचे 9:30 आणि माझा स्वयंपाक झाला आहे बाकीचा. यांचा टिफिन देऊन झाला, मुलं पण गेले शाळेत, त्यांचावाला टिफिन झालेला आहे. आणि आजचा वार मला वाटतं बुधवार आहे का? आजचा वार बुधवार आहे. आणि तुम्ही जाळीच्या देवाचे वगैरे ते व्हिडिओ बघतायत, आता सध्या ते चालू आहेत चॅनलवर. कारण आहे ना, तिथले 2-3 पार्ट होणार होते, मग मी काही व्हिडिओ शूट करत नव्हती, म्हटलं जाऊ दे. आणि प्रवास करून आला तर 2 दिवस आरामच केला, मी काही व्हिडिओ वगैरे शूट केलेच नाही. तसं आम्ही फक्त 2च दिवस गेलो. शनिवारी गेलो आणि रविवारी लगेच रात्री म्हणजे मी घरी पोचून गेली होती, रिटर्न येऊन गेली होती. पण मग चालू होतं मुलांचं, सोमवार मंगळवार काही मी शूट केलं नाही, रुटीन काय होतं काय नाही. आजचा बुधवार आहे आणि आजचा व्हिडिओ शूट करते तुमच्यासोबत. तर खूप जण वाट बघतात व्हिडिओची आणि छान छान कमेंट्स करतात, तर खरंच खूप छान वाटतं. आणि अमळनेरला मी जेव्हा रविवारी आली ना, बसस्टँडला थांबलेली होती, मला साधारण 8-8:30 झालेले होते येऊन. बसस्टँडला थांबली, हे मला येणार होते ना घ्यायला, तर तोपर्यंत तिथं उभी होती आणि एक ताई अचानक आल्या आणि म्हणजे पुढे चालल्या गेल्या होत्या त्या आणि तिथून आल्या मग मला भेटण्यासाठी. आणि त्या काय भेटल्या वगैरे खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. त्यामुळं इतक्या म्हणजे पुढून त्या आणखीन आल्या मला भेटण्यासाठी आणि म्हणत होत्या की तुमचे व्हिडिओ छान असतात, आम्ही रोज बघतो वगैरे, कौतुक करत होत्या. तर खरंच खूप भारी वाटलं मला आणि <laughs> मस्त छान वाटलं. तर ते भेटल्यानंतरची जी क्लिप आहे ना, ती पण मी व्हिडिओमध्ये पुढे ॲड करणारच आहे. आणि आज आहे ना कामं पण आहेत थोडेसे, म्हणजे मिस्त्री आलेले आहेत, थोडंसं ते कंपाऊंडचं वगैरे जे आहे ना ते काम आहे, तर ते पण चालणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते. आणि कशासाठी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच की का बरं करतोय आपण ते असं म्हणून. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आजच्या जेवणात आहे ना मी मस्त टमाट्याची चटणी आणि भरलेल्या मिरच्या केलेल्या आहेत मस्त छान. आणि अजून बघते पातळ भाजी काय करायची ते, तर पोळ्या करून घेते आधी आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं पण करायचे आहेत. सध्या पार्लर पावसाळ्यामुळे थोडंसं म्हणजे कमी शांत आहे, निवांत आहे थोडंसं. पावसाळ्यात सीझन थोडं कमी राहतं पार्लरचं. आणि आज आहे ना मला तेल पण बनवायचं आहे कोरफडचं, तर बघू आता, कारण मला ना ऑर्डर मिळालेल्या आहेत तेलाच्या. काही जणांनी सांगितलेल्या आहेत मला की तुम्ही ना तेल बनवून द्या आम्हाला असं म्हणून. तर म्हटलं चला बनवून देते म्हटलं गड्या.
मी ना एक मिशो हॉलचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. म्हणजे शुक्रवारी मी तो व्हिडिओ बनवला आणि काय झालं माहिती का, एडिट करून तुमच्यासोबत तो अपलोड करायचं राहून गेलं. आणि शनिवारी मी चालली गेली जाळीच्या देवाला जाण्यासाठी. शनिवार रविवार तिकडं थांबली आणि सोमवार मंगळवार तर तुम्हाला तिथले व्हिडिओ आले समजा. त्याच्यामुळे तो मिशो हॉलचा जो व्हिडिओ आहे ना तो राहूनच गेलेला आहे. तर तो पण येईल तुमच्यासोबत. छान साड्या मी मागवलेल्या आहेत आणि खूप मस्त आहेत, आवडल्या म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तो पण व्हिडिओ येईल तेव्हा नक्की बघा तुम्ही. झाला स्वयंपाक? मी बी चालू पोळ्या केल्या, म्हटलं चला आता हे थोडंसं घेऊन घेते म्हटलं. हे गेटचं काम चालू आहे आणि ही जी भिंत दिसते ना ती पूर्ण तोडायची आणि तिथं हे लोखंडाचे जे अँगल आहेत हे लावून पूर्ण गेट बनवायचे पुन्हा. असं ही जी भिंत दिसते ना तुम्हाला ही पूर्ण तोडली जाईल आता. खूप साऱ्या मैत्रिणी मला विचारतात की तुझे केस छान आहेत, केसांसाठी तू काय करते, आमच्यासोबत शेअर करत जा. तर खूपदा जेव्हा केव्हा मी केसांसाठी काही करते ते तुमच्यासोबत शेअर पण करत असते. आणि आता पण आहे ना मला हेअर ऑइल बनवायचं आहे केसांसाठीचं, तर खूप फायद्याचं असं ते ऑइल आहे आणि त्याच्यासाठी ना मला ऑर्डर पण मिळाल्या आहेत काही ताईंच्या. कसं आता पार्लरचा व्यवसाय असल्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणी पार्लरमध्ये येत असतात आणि विचारतातच मग काहींचे केसांचे प्रॉब्लेम असतात, कुणाचे केस गळतात, ड्राय होतात वगैरे वगैरे. मग ते म्हणतात की तुला काय लावते केसांसाठी, ते आम्हाला पण बनवून दे असं म्हणून. तर मग तेच मला आता बनवायचं आहे. आणि आपल्या गार्डनमध्येच आहे ना कोरफड लावलेली मी.
तर चला आता कोरफड आधी काढून घेते आणि कोरफडचे आहे ना जे खालच्या खालच्या पाकळ्या आहेत ना त्या मी आधी तोडून घेणार आहे, कारण त्या मग असे वाकड्या तिकडे होतात आणि खराब होतात, मग कुंडींना ते लागून वगैरे तुटतात, हे होतं. त्याच्यामुळे म्हटलं ज्या खालच्या खालच्या पाकळ्या आहेत ना त्या आधी तोडते. आणि ह्या वेळेला जरा जास्त तेल मला बनवायचं आहे, कारण जवळजवळ 5 ते 6 ऑर्डर माझ्याकडे आलेल्या आहेत तेलाच्या. तर आधी कोरफड मी काढून घेतली आणि त्याच्यानंतर आता आहे ना सगळे जे पाकळ्या आहेत ना ह्या, आता याला काय म्हणतात, पानं म्हणतात का पाकळ्या ते काय मला माहिती नाही, तर त्या पाकळ्या आहेत ना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर चला मग तुमच्यासोबत पण शेअर करते कसं बनवायचं आहे ते तेल असं. कोरफड आधी स्वच्छ धुवून घेतली मी, माती वगैरे काही लागलेलं असतं त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आहे ना तिचे जे साईडच्या कोरा आहेत ना तर तिकडं असं थोडंसं कट करून घेतलं चाकूने आणि असे दोन भाग करून घेतले पा, असं पुस्तकासारखं उघडता येईल आपल्याला असं. आणि त्याच्यामध्ये मी मेथी दाणे भरून देते आता, जेवढे आपल्याला टाकता येतील तेवढे. आणि मग आहे ना ते असं बंद करून घ्यायचे, ते दोघी भाग जे आहेत ना एकमेकांना चिटकवून द्यायचे आहेत आपल्याला. हे पा तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसतंय ना तसं छान असं मेथी दाणे भरून द्यायचे आपण. आणि आता पहा सगळं जे कोरफड आहेत ना त्याच्यामध्ये मेथी दाणे भरून ठेवलेत मी. आता सध्या कसे थोडं म्हणजे गरम नाही होते ना, थंडीचे दिवस आहेत, थोडंसं म्हणजे पावसाचं वातावरण असल्यामुळे, तर याला थोडंसं आपल्याला आजची दिवस म्हणजे आजचा समजा मी आता हे साधारण 10-11 वाजता करते, आजचा पूर्ण दिवसभर आणि रात्रभर गेल्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवापर्यंत आपण याला असेच ठेवून ठेवू. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं चला किचनवर जे काही पसारा पडलेला आहे ना तो सगळं आधी भांडे आवरून तिकडं ठेवून दिले बेसिंगमध्ये. आणि आता आधी किचन ओटा आणि ती शेगडी वगैरे असं सगळं क्लीन करून घेते.
तसं आज आहे ना मी भरपूर मोठा व्हिडिओ शूट केलेला होता. बाकीचं रुटीन पण शेअर केलं म्हणजे करणार होते तुमच्यासोबत, पण मग मी विचार केला हाच व्हिडिओ 10 मिनटापर्यंत होतो आहे म्हटलं गड्या. मग मी काय केलं, आता तो जो व्हिडिओ आहे ना बाकीचा जो शूट केलेला आहे त्याचा मी सेकंड पार्ट टाकून देईल, कारण एकच व्हिडिओ एवढा 20-20 मिनिटाचा मग तुम्हाला पण कंटाळा येईल ना पाहायला, मग त्याच्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, आज आपण इथंच थांबूया. अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, पुढचा व्हिडिओ पण बघा बरं, कारण त्याच्यामध्ये तेल कसं बनवायचं ते पूर्ण मी दाखवणार आहे तुम्हाला. ठीक आहे, चला मग बाय.